हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये. तर झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण, नक्कीच सांगा. आणि बघा, मी तर मी ना आज टेन्शनमध्येच आहे बघा, कारण की मी एका व्यक्तीला पैसे दिले होते, किती दोन वर्ष आले बघा, बरं का. पैसे म्हणजे गरज होती त्यांना, तर मी स्वतःचं तीन तोळ्याचं मंगळसूत्र ठेवून पैसे काढून दिले वीस हजार. त्याचे आता डबल झाले बरं का. त्याने अर्धे पैसे फेडले, बोलून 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 अर्धे पैसे फेडले, तर अर्धे पैसे आहेत द्यायचे अजून. तर किती बोलले ना तरी पण पैसे ते म्हणजे बोलून बोलून दिले. क कधी एक दोन महिने चुकवलेत, कधी काय. आतापर्यंत दोन वर्ष झाले, आतापर्यंत पैसे एखाद्या माणसाने फेडला नसते बरं का. आम्हाला एवढाच वाटतं की बाबा आम्ही एक रुपया कोणाचा ठेवला ना तरी त्या रस्त्याने जायचं आहे किंवा कसं काय एक रुपया कोणाचं बुडवू, कारण की प्रत्येकाच्या कष्टाचे पैसे असतात, बरोबर की नाही सांगा. पण ह्या लोकांना कसं जाणीव नाही हो की बाबा आपल्याला वेळेला पैसे दिलेत म्हटलं आपण त्याचे रिटर्न पैसे करायला पाहिजेत म्हणून लवकरात लवकर. वस्तू आहे आणि एक गोष्ट म्हणजे मंगळसूत्र दिलं आहे, मंगळसूत्र दिलाय म्हटल्यावर कोण सोन्याची वस्तू देतो का सांगा बरं. हां, आणि कुठला सोनार पण एवढ्या वेळ थांबत नाही. सोनाराकडे ठेवलं आहे मी, सोनार पण एवढा दिवस कुठला थांबत नाही, पण माझ्या विश्वासामुळे सोनार एवढा दिवस थांबला आहे बरं का. दोन वर्ष आले, आता पण एक वर्षातच वस्तू लिलावाला येते. हां, त्या सोनाराचा मला फोन येतोय सारखं सारखं, त्यांच्या मिसेसचा. आणि मी मला कधी प्रसंगाला लागले मी ठेवत होते, मी लगेच सोडवत होते वस्तू. एवढ्या वर्ष तरी माझी वस्तू सोनाराकडे राहिली आणि मला वाटत नाही का हो माझी वस्तू गळ्यात घालावी म्हणून. पण आज मला सांगण्याचं तात्पर्य म्हणजे लोकांना आजकाल मदत देणं पण चुकीचं आहे बघा. चार पैसे कुणाला देणं पण चुकीचं आहे बरं का. आपण म्हणतो एखाद्याला मदत करावी, एखाद्याची आडती वेळ बघावी, पण नाही. खूप वेळा असं मी बघितले, पण जाणीव नाही राहिली बघा माणसाची बरं का. माणूस लगेच विसरतो उपकार. माणूस दहा रुपये देताना विचार करतो. आज माझा तीन तोळ्याचं मंगळसूत्र आहे, दो दीड दोन अडीच लाखाचं मंगळसूत्र आहे, विचार करा तुम्ही. हां, कोण गप्प बसला असता का? तरी मी गप्प बसते. दोन मुलांना आहे, दोन मुलं आहेत, माझ्या दोन मुलांसाठी लागणारच ना मला. हां, उद्या काय दुखलं काय झालं, मी माझी वस्तू असते तर पटकन ठेवीन. आणि मित्रांनो, तीच वस्तू आतापर्यंत त्याच वस्तूसाठी, त्याच वस्तूने आम्हाला किती किती जणांचे जीव वाचलेत, किती वस्तू ठेवले म्हणून बऱ्याच वेळा झाले माहिती आहे का. मी कोणाकडे हात पसरायला जात नाही किंवा चार पैसे मागायला, ती वस्तू ठेवायची आणि आपले आणायचे पैसे काढायचे, बरोबर आहे की नाही. लोकांकडे मागण्यापेक्षा स्वतःच्या हाय वस्तू ते ठेवायची. हां, पण जाणीव पाहिजे ना मित्रांनो की बाबा चार पैसे दिलेत त्याची जाणीव पाहिजे की आपल्याला वेळेला दिले म्हणून. हां, माणसाला वाट माझ्या जेव्हा गरज होती तेव्हा आधार दिला मी, बरं का. ज्या व्यक्तीला गरज होती तेव्हा मी आधार दिला आणि त्या व्यक्तीला आता गरज नाही आहे का, तर त्याचं सगळं मन भरलं, हात वरती केलं त्याने. हां, अरे माझे पैसे आहेत ते दे ना बाबा, तुला तुला काय करायचं कर, तुझ्या घरी वस्तू तू नंतर घे, पण माझ्या पै माझं पहिले पैसे दे, मी तडमडते माझ्या वस्तूसाठी, समजलं का? तू घरात नंतर घे, ते बेड घेणं किंवा काय घेणं महत्त्वाचं नव्हतं दा-, मित्रांनो. बेड झाला तरी दहा हजाराचं, बारा हजार, पंधरा हजार असं बेड आहे, बरं का. हां, ते घेणं महत्त्वाचं नव्हतं. तुम्ही सांगा ना, दुसऱ्याची वस्तू देण्याची म-, सोड-, सोडवून देण्याची महत्त्वाचं आहे की आपल्या घरात, अ, ते आणायचं महत्त्वाचं आहे? हां, दोन हजार चार हजारचे कपडे घालणं महत्त्वाचे आहे की दुसऱ्याचे पैसे देणं महत्त्वाचे आहे, ते सांगा मित्रांनो मला कमेंटमध्ये. हां, आज मी उपकारी पडले, दोन वर्ष आले, जर स्वतःचे त्याचे पैसे असते तो घरात आला असता की नाही मागायला सांगा आतापर्यंत? हां, ती व्यक्ती आली असते घरात, मग ते लेडीज असू दे किंवा जेंट्स असू दे, आली असते की नाही घरात मागायला सांगा? हां, माझे पैसे जिरणार नाहीत, माझ्या नवऱ्याच्या कष्टाचे आहेत शेवटीला. आम्ही कष्टाने उभं केलं आहे सगळ्या गोष्टी. तर जाणीव ठेवा की तुम्ही काय केलंय तुमच्या सगळ्यांसाठी, तुमच्या सगळ्यांसाठी काय काय केलंय ते सगळे विसरता का तुम्ही? आतापर्यंत मला जरी कोण काय बोललं ना, मी प्रत्येकाचं काढणार आहे वेळ ह्याच्यामध्ये, काय काय कुणासाठी मी काय काय केलंय ते, बरं का. जाणीव ठेवत नाहीत माझी केल्याची, लगेच विसरतात. तर मला एवढंच म्हणायचं आहे, केल्याची उपकाराची जाणीव कधीच विसरू नका. जेव्हा तुम्हाला गरज होती तेव्हा मी ही केली आणि आज मला गरज आहे तर तुम्ही म्हणता का पैसे मागायला गेल्यावरती आमच्याकडे का पैशाचं झाड आहे काय? अरे माझी वस्तू मागते मी, तुझे मागत नाही, तुझ्या कष्टाची मागत नाही, माझ्या कष्टाची मागते, माझी वस्तू मागते सोडवून. माझे पैसे दे, मला मोकळं कर. बरोबर आहे की नाही सांगा? तर चला मित्रांनो, बाय बाय.